नमस्कार, भिवंडी वृत्तांतमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
शिवसेना ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, परिसरातील सामाजिक संघटना यांच्या वतीने पडघा टोल नाका बंद आंदोलन मोर्चाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन व मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. उपनेते विश्वास थळे, उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, मनोजजी गगे, साईनाथ तरे, कुंदनजी पाटील, प्रकाश भोईर, वैशाली मेसरी, डी के म्हात्रे, शैलेश बिडवी, जिल्हा अध्यक्ष भिवंडी लोकसभा महिला आघाडी व युवा सेना पदाधिकारी, अंगीकृत संघटना, शेकडो कार्यकर्ते, नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी महामार्गावर असणाऱ्या समस्या संदर्भात मागण्या आंदोलकांनी सम प्रशासनासमोर मांडल्या. तसेच टोल व्यवस्थापनाला मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार देखील उपस्थित होते. या आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून ठाणे ग्रामीण अधीक्षक यांच्याकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
ए बीच में क्यों जा रहे हैं?
बंद केलेला टोल नाका जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत चालू करायचा नाही. कारण हा ऐका, हा सतरा वर्षाचा संघर्ष आहे. सतरा वर्षात अनेक जीव गेलेले आहेत. निष्पाप आपल्या शाळेकरी मुलांचे पण जीव गेलेले आहेत.
हॅलो, रिक्षाची थोडी रस्ता द्या, रिक्षाला रस्ता द्या.
त्याच्यामुळे आता त्यांचं ऐकायचं नाही, आता आपल्या पद्धतीनेच करायचं.
हॅलो.
आपल्या पद्धतीने करायचं आहे, आपल्या पद्धतीने करायचं आहे.
नाही, विषय विषय जो आहे ना आपला, ह्यो आपला आहे, ह्याच्यावर आपण ठाम आहोत गोष्टीवर, बरोबर आहे. आता आता लव्ह लेटर देणं बंद. आता जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल नाका चालू करायचा छत्रपती शिवाजी महाराज की
प्रेम करणं बंद नाही. जय.
ढगे, प्रकल्प संचालक, National Highway Authority of India, Nashik. अ, आपल्या सर्व ज्या मागण्या आहे त्याच्या सगळ्या मागण्यांबद्दलचं आम्हाला विस्तृत मीटिंग पण झाली आपली, त्याच्याबद्दल बोलणंही झालेलं आहे. आणि त्याच्याशी रिलेटेड जे मेंटेनन्सच्या जे ॲक्टिव्हिटीज जे आहे, जे कामं जे अ, बाकी आहे ते लवकरात लवकर आठवडा दोन आठ अ, जे टेम्पररी हां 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 तर हां हो, तर मेंटर मेंटेनन्सच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे, टेम्पररी मेंटेनन्सच्या ॲक्टिव्हिटी आपल्या जे आहे ते एक दहा ते पंधरा दिवसात आपण कंप्लीट करू.
साहेब, ठेकेदारांचा परिचय द्या.
आणि पावसाचा कंडिशन बघून त्याच्यावर जे बी टी करायचं किंवा जे पावसाशी रिलेटेड आहे, जसं स्पेल भेटेल महिनाभरात वगैरे त्या गोष्टी ते कंप्लीट होतील. ज्या नवीन कन्स्ट्रक्शनच्या ज्या मागण्या आहे, सर्व्हिस रोड्स म्हणा, अंडरपास म्हणा, ते आम्ही प्रशासनाला मी ऑलरेडी काही त्याच्यामधलं पाठवलेलं आहे. अजून तुमच्या दुरुस्ती करून त्याच्यामध्ये ॲड करून तेही पाठवत आहे एक दोन.
आजच्या टोल बंद आंदोलनाचे आंदोलनाच्या अंतिम चरणामध्ये आपण आलेलो आहोत. हे संपूर्ण.
आपण सर्वांनी पाहिलंय, सकाळी दहा वाजेपासून शिवसेना, मनसे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष शिवाय सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून या पडघा टोल नाक्याच्या संदर्भातलं अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन, जनभाव सामान्यांच्या भावना दाखवणारं आक्रोश स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी झालं. गेली सतरा वर्ष एकाच मुद्द्यावरती विविध मागण्या सातत्यानं या ठिकाणच्या नागरिकांकडून, परिसरात वाहतूक करणाऱ्या लोकांकडून केल्या जातात. मात्र खेदाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही प्रकारची मलमपट्टी या रस्त्यावर झाली नाही. अतिशय साध्या आणि योग्य स्वरूपाच्या अशा मागण्या, न्याय मागण्या या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मांडल्या. आपल्याला माहिती आहे की टोल नाका जर झाला तर टोल नाक्याच्या बाजूला सर्व्हिस रोड असणं अपेक्षित आहे, तो योग्य असला पाहिजे. अशा प्रकारची तरतूद या बाजूला आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर शौचालय आणि मुतारींची सोय असली पाहिजे ही एक मागणी, आणि ते स्वच्छ असले पाहिजे ही मागणी सुद्धा आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी केली. ज्या ठिकाणी गावं आहेत आजूबाजूला त्या ठिकाणी अंडरपास पास देणं गरजेचं आहे, पण या ठिकाणी अंडरपास सुद्धा दिलेले नाही आहेत. रस्त्यांवर मोठ्या मोठ्या प्रकारचे खड्डे पडलेले आहेत. टोल नाका आणि ज्या ठिकाणी अपघात होतात अशा अपघाताच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी सातत्यानं अँब्युलन्सची सोय आणि फायर ब्रिगेडची गाडी असणं आवश्यक आहे, मात्र तेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अनेक निरपराध निष्पाप लोकांचे जीव या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गेल्या सतरा वर्षामध्ये गेलेले आहेत. आमचा सगळ्यांचा सवाल आहे, हा सवाल शिवसेनेचा आहे, सवाल मनसेचा आहे, सवाल जनसामान्यांचा आहे की अजून किती दिवस सरकार असे निष्पाप आणि निरपराध लोकांचे बळी घेणार आहे? हे बळी घेणार तुम्ही थांबवणार आहात की नाही? आणि या संदर्भातला हा आक्रोश आंदोलन झालं. आतापर्यंत सगळ्यांना पत्रव्यवहार करून प्रोटोकॉल प्रमाणे शांततामय मार्गाने हे आंदोलन केलं गेलं. या आंदोलनासाठी शिवसेना आणि मनसे या पक्षातले महत्त्वाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आपण पाहिलं की या आंदोलनाची सांगता होताना निवेदन सगळे शासकीय महत्त्वाचे अधिकारी यांनी घेतलं. आमची सगळ्यांची मागणी आहे, नॅशनल हायवे ऑथॉरिटी असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, राज्य महामार्ग असतील, या संदर्भातले पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे या संदर्भातली तात्काळ मीटिंग लावली पाहिजे. जोपर्यंत मीटिंग होत नाही तोपर्यंत टोल नाक्यावरची फास्टॅगची वसुली बंद झाली पाहिजे, हे टोल नाके बंद झाले पाहिजेत, ही मागणी घेऊन आज हे आंदोलन या ठिकाणी केलं गेलं.